नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
सर्वांना नमस्कार. उद्यापासून आपल्या शहरात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा होणार आहे. त्याकरिता सर्व मंडळांसाठी विविध प्रकारची परवानग्या जलद गतीने भेटावी म्हणून आपण एक खिडकी योजना चालू केलेली आहे आणि प्रत्येक वॉर्डात आपली यंत्रणा त्याकरिता सज्ज आहेत. विसर्जनाकरिता कल्याणमध्ये 65 ठिकाणी आणि डोंबिवलीमध्ये 62 ठिकाणी आपण विसर्जनाची चे नियोजन केलेलं आहे. त्याकरिता नैसर्गिक ठिकाणी आपण मंडप, विद्युत, सीसीटीव्ही या सर्व ची व्यवस्था केलेली आहे. पण कोर्टाचे आणि शासनाचे निर्देशाप्रमाणे कृत्रिम तलावाचंही आपण नियोजन केलेलं आहे. माझं आवाहन सर्व नागरिकांना राहील की 6 फुटापेक्षा कमी असलेली उंचीची सर्व मूर्ती आपण कृत्रिम तलावातच महानगरपालिकेच्या वतीने जे तयार केलेले आहेत तिथेच आपण विसर्जन करावा आणि महानगरपालिकेला सहकार्य करावा. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.